शासनाच्या अधीन नसलेला काही प्रश्न विचारायचा असेल तर त्याची मी माझ्या परीने उत्तरं देईन.
सर सर अजून अजून थोडे सर, तुम्ही असे प्रश्न सोडून सर, प्रश्न टाळून कसं चालेल? सर, बसून उत्तर द्या ना सर. सर, उत्तर न देता जाणं योग्य नाहीये सर. सर सर, असं उत्तर न देता जाणं कितपत योग्य आहे?
तनिषा भिसे यांच्या मृत्यूसाठी नेमकं जबाबदार कोण या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्र अजूनही शोधतोय. मंगेशकर हॉस्पिटलबद्दल रोज नवनवीन गौप्यस्फोट होत आहेत. आत्तापर्यंत 3 पैकी 2 चौकशी समित्यांचे अहवाल आलेत आणि या दोनही समित्यांच्या रिपोर्टमध्ये चुकी हॉस्पिटल प्रशासनाची आहे असं म्हटलेलं आहे. पण असं होऊन सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये अजूनही काही लोकांची सहानुभूती ही Mangeshkar hospital, doctor Ghaisas, doctor Kelkar यांच्याबद्दल आहे आणि दोन गट या सगळ्या प्रश्नावरून पडल्याचं दिसतंय. काही लोकांचे प्रश्न अजूनही त्या पालकांना आहेत, भिसे दाम्पत्यासाठी आहेत की ज्यांनी कॉम्प्लिकेटेड मेडिकल हिस्ट्री असताना देखील मूल जन्माला घालण्याचा निर्णय घेतला. खरं तर या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण इथं केवळ तनिषा भिसे यांचे मारेकरी किंवा कुणामुळं त्यांचा मृत्यू झाला हे शोधत नाहीये, तर आपल्याला त्या दोन मुलांची आई ज्यांनी हिरावली त्यांचे सुद्धा दोषी पकडायचे आहेत. म्हणजे आपल्याला त्या दोन बाळांना सुद्धा उत्तर द्यायचं आहे की ज्यांना संपूर्ण आयुष्य हे आईविना काढावं लागणार आहे. त्यामुळं ज्या चुका भिसे दाम्पत्यानं केल्या असतील, ज्यांचे प्रश्न तुमच्यासाठी असतील त्या भिसे दाम्पत्यासाठी त्यांना जरूर विचारा, पण मुळामध्ये त्या दोन बाळांच्या प्रश्नांना सुद्धा उत्तर द्या की त्यांची या सगळ्यामध्ये काय चूक होते की जेणेकरून त्यांना त्यांची आई मिळाली नाही. आणि या संवेदनशील पद्धतीनं जर विचार केला तर कदाचित आपण योग्य निष्कर्षापर्यंत पोहोचू. मुळामध्ये पहिल्या दिवशी ही सगळी घटना घडल्यानंतर जेव्हा पुण्याच्या डेली मिररमध्ये काही रिपोर्ट्स प्रकाशित झाले सगळ्यात पहिल्यांदा आणि तिथून या सगळ्या बातमीनं वेग घेतला, त्याच्यावरती जे स्पष्टीकरण पहिलं मंगेशकर हॉस्पिटलनं दिलेलं होतं तेच मुळामध्ये असंवेदनशील होतं. आणि आता असं कळतंय की किती टप्प्यावरती मंगेशकर हॉस्पिटलनं चुका केलेल्या आहेत आणि त्या त्यांच्याच बोलण्यातनं दिसत आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती डिपॉझिटबद्दलची आहे. मुळामध्ये डॉक्टर धनंजय केळकर जे डीन आहेत त्यांनी त्यांच्या पहिल्या निष्कर्षामध्ये असं म्हटलेलं होतं, एक वाक्य होतं की आपण त्या नातेवाईकांना फोनवरती सांगितलेलं होतं की तुम्हाला शक्य आहे तितकं डिपॉझिट भरा आणि बाकीचं आपण नंतर बघून घेऊ आणि ट्रीटमेंट जी आहे ती सुरू होईल.
पण मुळामध्ये या डिपॉझिटबद्दल चॅरिटी हॉस्पिटलचा रूल असा सांगतो की मुळात तुम्हाला डिपॉझिट घेताच येत नाही आणि म्हणूनच पत्रकार परिषदेमध्ये धनंजय केळकर यांची याच डिपॉझिटबद्दल 3 विधानं आपल्याला पाहायला मिळाली. कधी ते असं म्हणतायत की डिपॉझिट घेणं जे आहे ते पूर्णपणे आम्ही या सगळ्या सिस्टीमनंतर बंद केलं आहे, आधी आम्ही घेत नव्हतो पण नंतर मग काही कॉम्प्लिकेटेड केसेसमध्ये घ्यायला लागलो ज्याच्यामध्ये जास्त खर्च आहेत. पहिली गोष्ट लक्षात घ्या की खर्च जास्त असो नाहीतर कमी असो, तुम्हाला डिपॉझिट घेणं हेच मुळात अलाउड नाही आहे आणि त्यातही ज्यावेळी पेशंट मेडिकल इमर्जन्सीमध्ये आहे त्यावेळी तुम्ही अशा डिपॉझिटचा विचार करणं हे नियमामध्ये बसतच नाही आणि तीच गोष्ट आता समोर येते. त्यामुळं डिपॉझिटबद्दल ही जी एक विसंगती आहे ती मंगेशकर हॉस्पिटलच्या या संपूर्ण निष्कर्षामध्ये दिसली. पहिल्यांदा त्यांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये असं म्हटलं की जितकं आहे शक्य तितकं डिपॉझिट द्या, ही काही म्हणजे कुठली उपकाराची गोष्ट नव्हती, तुम्हाला त्या मेडिकल इमर्जन्सीमध्ये पहिल्यांदा उपचार करणं आवश्यक होतं आणि ते तुम्ही केलेले नाही आहेत, कारण तुम्ही चॅरिटी हॉस्पिटल आहात. तुम्हाला ठराविक पेशंटसाठी, जे निर्धन पेशंट आहेत त्यांच्यासाठी तर मोफत आणि जे अल्प उत्पन्न गटातले आहेत त्यांच्यासाठी 50% सवलतीमध्ये उपचार करावे लागतात, डिपॉझिट इमर्जन्सीमध्ये घेता येत नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कराबद्दल सुद्धा हेच डॉक्टर धनंजय केळकर हे अतिशय पुणेरी थाटामध्ये उत्तर देत होते त्यावेळी पत्रकारांना, आणि आम्ही कुठलाही कर चुकवलेला नाहीये, आम्ही कोर्टात कर भरतो असं ते सांगत होते. पण मुळामध्ये आता जी सगळी स्थिती उघड होतीये त्याच्यातनं हे स्पष्ट होतंय की या सगळ्या प्रकरणामध्ये तब्बल 22 कोटींचा कर जो आहे तो मंगेशकर हॉस्पिटलचा थकीत आहे आणि त्याच्याबद्दल महापालिकेनं त्यांना काल नोटीस पाठवलेली आहे. आता महापालिकेनं जी नोटीस पाठवली आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक गोष्ट आहे की मुळात हा कर जो आहे तो 2011 सालापासूनचा आहे आणि त्याच्यामध्ये जो कोर्ट निर्णय झाला त्याच्यानंतर 2017पासून ही सगळी केस जी आहे 2017-18 तेव्हापासून पेंडिंग आहे आणि या कराची रक्कम जी आहे ती 22 कोटी पुढच्या 2 दिवसामध्ये भरावी असं आता पत्र महापालिकेनं पाठवलेलं आहे. कोर्टाची जी ऑर्डर होती त्याच्यानुसार तुम्हाला केवळ जनरल टॅक्समध्ये आत्तापर्यंत माफी जी आहे किंवा स्थगिती दिलेली आहे, पण जे बाकीचे टॅक्स असतात ज्याच्यामध्ये वॉटर टॅक्स आहे, त्याच्यानंतर एज्युकेशन टॅक्स आहे, त्याच्यानंतर ट्री टॅक्स, फायर टॅक्स आणि जनरल टॅक्स जो आहे त्याच्यामधली सुद्धा 50% रक्कम ही तुम्ही भरायची आहे असं कोर्टाची ऑर्डर सांगते. याचा साक्षात्कार खरं तर महापालिकेला आत्ता झाला आहे आणि त्यानुसार त्यांनी नोटीस जी आहे ती पाठवलेली आहे. त्यामुळं ही 22 कोटींची कराची रक्कम आता mangeshkar hospital पुढच्या 2 दिवसामध्ये भरते की नाही हे बघावं लागेल. पण या सगळ्याबद्दल सुद्धा त्यांनी एक प्रकारे सगळ्यांची दिशाभूल केली, कारण जनरल टॅक्समध्ये सुद्धा 50% टॅक्स त्यांना भरणं अपेक्षित आहे कोर्टाच्या ऑर्डरनुसार सुद्धा. आणि मी ती कोर्टाची ऑर्डर पाहत होतो. मुळामध्ये हे सगळं प्रकरण कशामुळं आयुक्तांनी त्या कर चुकवेच्या सगळ्या प्रकरणामध्ये अपील केलेलं होतं, तर त्याच्यामध्ये 2-3 कारणं दिलेली आहेत. आणि त्या कारणामध्ये असं म्हटलंय, म्हणजे 2010-11ची गोष्ट आहे ही, की ज्यावेळी मंगेशकर हॉस्पिटलचं इन्कम जे आहे ते 18 कोटी 16 लाखांच्या आसपास आहे. हे मी तुम्हाला उत्पन्न सांगतोय, त्यांचं सगळं म्हणजे रेव्हेन्यू जो असेल तो वेगळाच, केवळ निव्वळ उत्पन्न जे आहे ते 18 कोटींच्या आसपास, ते देखील 2010-11च्या आसपास आहे. याच ऑर्डरमध्ये ज्या गोष्टींवरनं वाद झालेले होते त्याच्यामध्ये असं होतं की mangeshkar hospital गरीब पेशंटवरती उपचारासाठी जो फंड बाजूला काढावा लागतो नियमानुसार 2.14 कोटींचा फंड काढणं अपेक्षित होतं बाजूला, त्यापैकी केवळ 75 लाखच फंड त्यांनी बाजूला काढलेला होता. सोबतच जे दुर्बल घटकातले लोक आहेत त्यांच्यावरती इथं पुरेशा प्रमाणामध्ये उपचार होत नाहीयेत असं आर्ग्युमेंट 2010-11 सालापासून या हॉस्पिटलबाबत होतंय. आणि हे ट्रस्ट हे प्रॉफिट मेकिंगच्या उद्देशानं हे सगळं हॉस्पिटल चालवतंय असा सुद्धा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला होता. ही कोर्ट केस नेमकी कशामुळे झालेली होती हे मी तुम्हाला सांगतोय. नंतर कोर्टाची ऑर्डर जी आली ती स्थगितीची जरी असली तरी याच्यामध्ये जे आर्ग्युमेंट झालेले आहेत ते सुद्धा महत्त्वाचे आहेत, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कुठल्या कुठल्या गोष्टी या हॉस्पिटलबद्दल संशयास्पद होत्या आणि कुठल्या कुठल्या गोष्टींबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं. याच्यामध्ये असं पण म्हटलंय या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये किंवा सगळ्या केसमध्ये की नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन असताना सुद्धा हे लोक त्यांच्या हॉस्पिटलमध्ये एक कॅन्टीन चालवतात आणि त्या कॅन्टीनचं जे जेवण आहे ते पेशंटना फुकट दिलं जात नाही. काही नियमांच्या नुसार चॅरिटी अंतर्गत ज्या पेशंटवरती उपचार होतात तिथं त्यांना ही सुविधा मोफत मिळाली पाहिजे, पण त्याच्यामधून सुद्धा पैसे कमावण्याचा धंदा हे हॉस्पिटल करतंय असा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला. आता याच्या पुढचा आरोप जो आहे तो अजूनही इंटरेस्टिंग आहे, ज्याच्यामध्ये याच केळकर यांच्याबद्दल सुद्धा काही गोष्टी आहेत. धनंजय केळकर यांच्या आई मीना केळकर आणि भारती मंगेशकर या दोन ट्रस्टी ज्या आहेत, इंडिव्हिज्युअल ट्रस्टी, ज्या खरं तर नियमानुसार त्यांचं क्वालिफिकेशन नाही आहे आणि त्यातल्या धनंजय केळकर यांच्या आई यांचं तर वय 65च्या पुढं गेलेलं आहे, पण तरी देखील त्यांना रिम्युनरेशन पेड केलं गेलेलं होतं दोन व्यक्तींना. आता ती रक्कम किती होती हे शोधायला पाहिजे, पण या दोन व्यक्तींना नियमबाह्य पद्धतीनं रिम्युनरेशन जे आहे ते पेड केलं गेलेलं होतं, असं सुद्धा आर्ग्युमेंट याच कोर्टाच्या केसमध्ये केलं गेलेलं आहे. त्यामुळं आत्ता ज्या गोष्टींचा उहापोह होतोय याच सगळ्या गोष्टी याच हॉस्पिटलबद्दल आधी म्हणजे 2010-11 पासून कोर्टामध्ये डिस्कस केल्या जात आहेत आणि त्यामुळं तुम्ही सगळ्या गोष्टी पूर्णपणे लोकांना सांगत नाही, त्यातल्या काही गोष्टी लपवता. पहिल्या निष्कर्षामध्ये तर तुम्ही घैसास डॉक्टरांना क्लीन चिट दिली होती जवळपास, आणि ट्रीटमेंट म्हणजे ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून भिसे कुटुंब निघून गेलं अशी एक लाईन त्यांच्या निष्कर्षाच्या रिपोर्टमध्ये होती. मुळात ॲडव्हान्स तुम्हाला मागण्याचा हक्क नाहीये आणि तरीसुद्धा तुम्ही असं लिहिता की ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून, म्हणजे जे काही आरोप तुम्हाला करायचे किंवा जे काही सगळं चूक झाली ती केवळ भिसे दाम्पत्यानं त्यांनी बाळाचा हट्ट धरला म्हणून झालं, अशा उर्मट पद्धतीचं हे स्पष्टीकरण हॉस्पिटलनं दिलेलं होतं. आणि ते आता प्रत्येक गोष्टीमध्ये चुकीचं कसं आहे mangeshkar hospital हेच समोर येताना दिसतंय. मुळामध्ये डॉक्टर घैसास यांचा राजीनामासुद्धा खरं तर हॉस्पिटल प्रशासनानं हे सांगायला पाहिजे होतं की त्यांच्याकडनं काही गोष्टी चुकल्या, त्यांनी उपचार जे आहेत ते वेळेत सुरू करायला पाहिजे होते. कारण इथं एक गोष्ट लक्षात घ्या की भिसे कुटुंबीय तब्बल 5 तास 36 मिनिटं त्या हॉस्पिटलमध्ये होतं. जी गोष्ट आपण पहिल्यापासून म्हणत होतो की ते हॉस्पिटलचं CCTV footage शोधा, जेणेकरून लक्षात येईल की किती काळ ते हॉस्पिटलमध्ये होते. आणि हा गोल्डन पिरियड नव्हता का? एकतर इमर्जन्सी होती, तशी शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे म्हणूनच त्यांना तशा पद्धतीचे कपडेसुद्धा, म्हणजे तो ड्रेस जो आहे गाऊन हॉस्पिटलचा तो देण्यात आलेला होता. म्हणजे शस्त्रक्रिया करायची त्यावेळी हे ठरलेलं होतं, फक्त तुम्हाला आगाऊ डिपॉझिट पाहिजे होतं आणि त्याच्या वाचून हा सगळा मुद्दा अडलेला होता का, ही पहिली गोष्ट. डॉक्टर घैसास यांचा राजीनामासुद्धा त्यांना जीवे मारण्याची धमकी येते म्हणून घेतला गेलेला आहे. त्यांची काहीतरी चूक झाली या सगळ्या प्रकरणामध्ये हे mangeshkar hospital अजूनही मान्य करत नाहीये. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता माता मृत्यू निष्कर्ष समितीचा एक शेवटचा रिपोर्ट येणं बाकी आहे, तो नेमका काय येतोय हे आपल्याला बघावं लागेल. पण तिथंसुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की तो गोल्डन पिरियड मिस झाला सगळ्या ऑपरेशनच्या दृष्टीनं, आणि जाताना ज्या गोष्टींची तरतूद करणं आवश्यक होतं, ॲम्ब्युलन्स पुरवणं आवश्यक होतं, ते सगळं पुरवलं गेलेलं नाही आहे का, हे सुद्धा बघितलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये समोर येतं आहे की mangeshkar hospital जे आहे ते ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या त्यांनी केल्या नाही आहेत आणि अशाच त्यांच्या चुका या सगळ्या प्रकरणामध्ये नंतर त्यांना महागात पडताना दिसत आहेत. राजीनामा पण बघा, बीडच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचा राजीनामा जो आहे तो नैतिकतेच्या दृष्टीवरती नव्हता, तर त्यांच्या आजारपणामुळं काही गोष्टी त्यांनी उल्लेख करत त्याच्यामध्ये राजीनामा दिलेला होता. आणि इथं डॉक्टर घैसास यांचा राजीनामा या सगळ्या प्रकरणातल्या चुकीमुळं नाही आहे, तर त्यांना धमकी येते आणि या अशा वातावरणामध्ये काम करू शकणार नाही. म्हणजे अजूनही त्यांनी काम करणं अपेक्षित आहे हॉस्पिटलला, पण ते करता येत नाही आहे म्हणून राजीनामा दिलेला आहे. खरं तर मला राहून राहून असं वाटतं की त्या दोन बाळांचा विचार या सगळ्या प्रकरणामध्ये कुणीच का करत नाही आहे. आपल्याला त्या दोन बाळांचे दोषी शोधायचे आहेत, त्या दोन बाळांना आपल्याला उत्तरं द्यायची आहेत, असं समजून जर या सगळ्या प्रकरणाचा तपास केला तर कदाचित आपण तातडीनं सत्यापर्यंत येऊन पोहोचू. आणि खरं तर इतकं प्रकरण लांबत असताना, इतकं प्रकरण आपल्या हॉस्पिटलच्या प्रतिमेवरती शेकत असताना मंगेशकर हॉस्पिटलनं केवळ एवढं जरी म्हटलं समोर येऊन की त्या दोन बाळांचा पुढचा सगळा खर्च, की जी आईविना सगळं आयुष्य जगणार आहेत, त्यांचा सगळा खर्च आम्ही करतो, कारण जे हॉस्पिटल 2010-11मध्ये 18 कोटींचं निव्वळ उत्पन्न कमावतं त्यांना खरोखर हा खर्च जास्त आहे का, याचा विचार करण्याची गरज आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि मंगेशकर हॉस्पिटलच्या या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई कुठल्या पद्धतीनं होणं अपेक्षित आहे, तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.